sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. bollywood अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रणौतच्या बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित इमर्जन्सी चित्रपटाचा प्रीमियर गुरुवारी पार पडलाय. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हजेरी लावली होती. यावेळी मुख्यमंत्र्यांनी चित्रपटाबद्दल आणि indira gandhi यांच्यावर भाष्य केले. माजी पंतप्रधान indira gandhi यांनी जून एकोणावीसशे पंच्याहत्तर ते एकोणावीसशे सत्याहत्तर या काळात देशात आणीबाणी लावली होती. या कालखंडावर आधारित इमर्जन्सी चित्रपट प्रदर्शित झाला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आणीबाणीचं एक काळा अध्याय म्हणून वर्णन केलंय. फडणवीस म्हणाले की आणीबाणीचा कालखंड देशाच्या इतिहासातील काळी रात्र असून त्याची माहिती देशवासियांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण lokshahi जिवंत ठेवायची असेल तर लोकशाहीवर आलेल्या संकटाची माहिती नव्या पिढीला द्यायला हवी. त्याशिवाय जनतेला लोकशाहीची किंमत समजणार नाही. इमर्जन्सी चित्रपटाच्या माध्यमातून हाच प्रयत्न करण्यात येतोय. कंगनाचं फडणवीस यांनी कौतुक केलंय. ते म्हणाले, कंगना यांनी indira gandhiची भूमिका प्रभावीपणे साकारली आहे. हा चित्रपट केवळ आणीबाणीच्या काळ्या काळाला उजाळा देत नाही, तर एकोणावीसशे एकाहत्तरच्या युद्धाचे आणि माजी पंतप्रधानांच्या जीवनाचे चित्रण देखील करतो. जर देशात lokshahi जिवंत ठेवण्यासाठी जो इतिहास शिकवला पाहिजे तो इतिहास या सिनेमात पाहायला मिळतोय. devendra fadnavis यांनी आणीबाणीच्या काळातील त्यांच्या वैयक्तिक अनुभव शेअर करत आठवणी जागवल्या. ते म्हणाले, आणीबाणी दरम्यान माझ्या वडिलांना दोन वर्ष तुरुंगात डांबण्यात आलं होतं. तेव्हा मी पाच वर्षाचा होतो. या दरम्यान मी वडिलांना कधी तुरुंगामध्ये किंवा न्यायालयामध्ये भेटायला जात असे. त्यावेळेच्या सर्वच आठवणी आजच्या दिवशी ताज्या झाल्या. अशाच अपडेटसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.